या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post Marathi like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर At Post Marathi तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शिक्षक भरती प्रकरणी आम्ही ज्या काही आतापर्यंत बातम्या आणलेल्या आहेत त्यामध्ये काल आम्ही सविस्तर त्या शिक्षकांची जाऊन त्यांचं देखील म्हणणं ऐकून घेतलं आणि यामध्ये ते जे सहाशे बत्तीस शिक्षक होते ते आंदोलनावर बसले होते, ज्यांच्यावर कारवाई होणार आहेत म्हणा किंवा त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे, तर या बोगस यादींमध्ये त्या शिक्षकांचं देखील नाव आहे. त्यामुळं हे सर्व शिक्षक जे आहेत ते आंदोलनावर बसले होते आणि आंदोलनाचं एक वेगळं कारण होतं, जे की कोर्टाने निर्णय दिलेला होता की या शिक्षकांचे मागच्या आठ महिन्यांपासून जे वेतन थांबवण्यात आलेले होते ते वेतन द्या, अशा पद्धतीचा आदेश कोर्टाचा होता आणि त्या आदेशाचं पालन करावं असं त्या शिक्षकांचं म्हणणं होतं. त्यामुळं आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचलो. यामध्ये सर्व शिक्षक हे बोगस आहेत का किंवा सर्व शिक्षकांनी यामध्ये घोळ केलेला आहे का, हे आता तपासाचा भाग आहे. तो तपास करून तपास केल्यानंतर जे दोषी असतील त्यांना शिक्षा द्यावी असं देखील त्या शिक्षकांचं स्वतः म्हणणं आहे. आम्ही त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर त्याची त्या सगळ्या शिक्षकांची आमची आम्ही बोलणं केलं, त्यांची मुलाखती घेतल्या, त्यांच्या बाईट्स घेतल्या आणि ते आम्ही आमच्या चॅनलवर देखील काल लावलेल्या आहेत. त्या सगळा सगळी न्यूज जी आहे ती देखील आम्ही At Post Marathi cover केलेली आहेत. आमच्या चॅनलवर ती सगळी बातमी आम्ही लावलेली देखील आहेत. परंतु यामध्ये त्या सगळ्या शिक्षकांशी बोलल्यानंतर एक लक्षात येतं की सर्व शिक्षक जे ज्या ज्या शिक्षकांचे यादीमध्ये नावे आहेत, जवळपास सहाशे बत्तीस इतके शिक्षक आहेत आणि या सगळ्या शिक्षकांना सायबरकडून आणि पोलिसांकडून नोटीस गेलेल्या होत्या, शिक्षक विभागाकडून नोटीस गेलेल्या होत्या. त्या सगळ्यांना डी डी ऑफिसमध्ये बोलावून चौकशीसाठी बोलावलेलं होतं. काही शिक्षक गेलेत, काही शिक्षक नाही गेलेत. ज्या शिक्षकांमध्ये ज्या शिक्षकांनी घोळ केलेला नाही म्हणा किंवा ज्यांचे डॉक्युमेंट क्लिअर आहेत त्या सगळ्यांनी डॉक्युमेंट देखील पाठवलेत आणि आमची चौकशी करा असं देखील त्यांनी म्हटलं. मात्र ज्या शिक्षकांकडून घोळ झालेला आहेत किंवा ज्यांच्या शालार्थ I D या फेक बनलेल्या आहेत असे शिक्षक देखील त्या ठिकाणी गेलेले नाहीत. त्यांनी त्या चौकशीला समोर जाण्यास मनाई केली किंवा ते त्यांना तिथे जाणं पसंत पडलं नाही. म्हणून यामध्ये जे शिक्षक ज्यांचे नावं आलेले आहेत आणि जे गुरफटले गेलेले आहेत त्यांची खूप आर्थिक कुचंबना होत आहेत. अनेकांना आठ महिन्यांपासून पगार नाही, ते त्यामुळं अनेकांचं म्हणणं होतं की दिवाळीत अंधारामध्ये गेलेले आहेत, त्यांना ई एम आयचे प्रश्न पडलेले आहेत, शिक्षणाचा प्रश्न पडलेला आहे, शहरामध्ये त्यांचं घरभाडं भागत नाही आहेत, असं त्या सगळ्यांनी त्यांच्या व्यथा आमच्यासमोर मांडलेल्या आहेत. त्यामुळं यांचा पगार थांबलेला कुठे, तर त्यांचा पगार हा शासनाने आतापर्यंत जी काही कारवाई केली आणि त्यांचे नावं पुढे आल्यानंतर त्यांनी त्यांचे वेतन स्थगित केले आणि जवळपास आठ महिन्यापासून त्यांचे वेतन मिळत नाही आहेत. त्यामुळे अखेर हे सर्व शिक्षक हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टामध्ये जाऊन त्यांनी वेतन मिळवण्यासंदर्भातील जो लढा होता त्या संदर्भातील एक आदेश कोर्टाने दिला आणि कोर्टाने सांगितलं की यांचे वेतन तुम्ही ताबडतोब द्या. त्यामुळं त्यानंतर शिक्षण खात्याने देखील त्या पद्धतीने हालचाली सुरू केल्या आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी त्या संदर्भामध्ये पुणे आयुक्तालयांकडे मार्गदर्शनासाठी पत्र पाठवलं की तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, यांना वेतन द्यावं की नाही. परंतु खरं तर कोर्टाचा आदेश असताना मार्गदर्शन मागणं हे किती योग्य आहे हे देखील तपासणं आवश्यक आहे. परंतु या सगळ्या घटनेमध्ये कार्यवाही हे शासनास्त शासन स्तरावरून होत होती, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन मागितले असल्याचं भुयार यांनी देखील सांगितलं. आम्ही स्वतः दे निखिल भुयार यांच्याशी देखील जाऊन भेट घेतली, जे नागपूरचे प्राथमिकचे शिक्षणाधिकारी आहेत त्यांची भेट घेतली आणि त्यांची त्यांच्याशी आम्ही देखील त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन सविस्तर चर्चा केली. त्यामध्ये त्यांनी देखील त्यांच्या काही समस्या सांगितल्या, त्या समस्या त्यांच्या देखील ग्राह्य धरण्यासारख्याच आहेत. कारण यामध्ये त्यांनी जे मार्गदर्शन मागितले आहे त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचं आम्हाला पत्र आलं, आल्यानंतर आम्ही दोन तासामध्ये त्या सर्व शिक्षकांचे पगार रिलीज करू असं भुयार यांनी देखील सांगितलं. त्याच पद्धतीने कारण यामध्ये जर का शासन स्तरावरून हस्तक्षेप झाला आणि जर का भुयार यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं किंवा त्यांनी लगेच निर्णय दिला तर शासन स्तरावरून जर का कुठली कारवाई झाली या भीतीमध्ये देखील भुयार असल्याचं समजते. त्याच पद्धतीनं जर का शासनाकडून आणखी कुठली वेगळी चाल खेळण्यात आली, त्यावर जर का स्टे आणण्यात आला हायकोर्टाच्या आदेशावर, ती देखील एक शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जर का यावर आणखी पुनर्विचार याचिका जर का कोर्टामध्ये गेली आणि जर का वेतन देण्याच्या आदेशावर जर का स्टे आला तर या शिक्षकांचे वेतन कधीपर्यंत होईल हे सांगता येत नाही. त्यामुळं हा जो लढा शिक्षकांचा आहे तो शासन स्तरावरचा आहे. एकंदरीतच मंत्रालय मुंबई किंवा मुख्यमंत्री शिक्षण मंत्री यांच्यापर्यंतचा हा लढा आहे. त्यामुळं जर का फक्त जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यावर जर का विसंबूत राहत असेल तर हा लढा यशस्वी होण्याची शक्यता नाही. त्यामुळे यांना हा लढा व्यापक करावा लागेल. दुसरी गोष्ट अशी की हे जे सहाशे बत्तीस शिक्षक आहेत हे आले कुठून, तर यामध्ये हे सहाशे बत्तीस शिक्षकांच्या ज्या काही शालार्थ I D बनलेल्या आहेत या शालार्थ I D नागपूरच्या डी डी ऑफिसमधून बनलेल्या नाहीत. अशा पद्धतीची तक्रार त्या डी डी ऑफिसने इथे सायबरमध्ये दिलेल्या होत्या आणि त्या सायबरमध्ये दिलेल्यानंतर अगोदर दोनशे चव्वेचाळीस शिक्षकांची यादी होती, ती यादी नंतर वाढली, त्यामध्ये सहाशे बत्तीस लोकांची यादी आली आणि हे सहाशे बेचाळीस बत्तीस लोक जे आहेत, शिक्षक आहेत, हे शिक्षक कुठले आहेत, या शिक्षकांची I D कशा पद्धतीने बनली, त्यामुळे डी डी ऑफिसने हात वरती केलेले आहेत की या शिक्षकांची शालार्थ I D आमच्या ऑफिसमधून बनलेली नाहीत, मग बनली कुठून, हाच तपास सायबर पोलीस करून राहिलेले आहेत. त्यामुळे शालार्थ I D यांना कुठून दिलेले आहेत, त्यामुळे जर का शिक्षण खात्याकडून यांना शालार्थ I D दिले नाहीत त्यामुळे यांना वेतन कशाचं द्यायचं या दृष्टिकोनातून त्यांचे वेतन रोखण्यात आलेले होते. मात्र कोर्टाने हा एक अंतरिम आदेश दिलेला आहे, फायनल आदेश नाही आहेत. म्हणून यामध्ये स्टे येतो का किंवा आणखी कोणी जाऊन त्यामध्ये पुनर्विचार सरकारच्या माध्यमातून होईल का, पुनर्विचार याचिका, याची देखील शक्यता नाकारता येत नाही. जर का पुनर्विचार याचिका झाली आणि त्याचा निकाल जर का या लोकांच्या विरोधामध्ये आला तर भविष्यामध्ये किंवा अनिश्चित काळासाठी यांचे पगार थांबू शकते. त्यामुळं कुठेतरी भुयार यांनी ही भूमिका घेतली असावी की स्वतः आपण पगार रिलीज करण्याऐवजी सरकारला किंवा शिक्षण खात्यांना एकदा विचारून त्यांचं काय म्हणणं आहे अशी त्यांची एकंदरीत भूमिका आहे. त्यामुळं आम्ही ज्या पद्धतीनं शिक्षकांपर्यंत देखील गेलो त्यांचं देखील काय म्हणणं आहे, कारण आतापर्यंत ज्या काही बातम्या आम्ही दाखवल्यात त्यावर देखील काही शिक्षकांनी नाराजी व्यक्त केली किंवा त्यांनी त्यांचं मत मांडलं की तुम्ही आमची बाजू ऐकून घेतलेली नाहीत. परंतु आम्ही आतापर्यंत ज्या काही बातम्या आलेल्या होत्या त्या सगळ्या तथ्याच्या आधारावरच मांडलेल्या आहेत. वेगवेगळ्या लोकांशी चर्चा करूनच ह्या सगळ्या बातम्या आम्ही आतापर्यंत दिलेल्या आहेत. त्यामुळं या शिक्षकांची देखील बाजू कुठेतरी मांडावी म्हणून या हेतूने आम्ही त्यांच्यापर्यंत देखील गेलो, ती देखील आम्ही एक बातमी व्हिडिओ दिला. त्यानंतर त्यांच्याच म्हणण्यानुसार आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांकडे गेलो आणि त्यांनाच देखील मत जाणून घेतलं आणि ते मत सगळ्यांपुढे यावं यासाठीचा आमचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.